जामिनावर बाहेर आलेल्या टोळक्याच्या हातात अजूनही बंदुका, पण गुन्हे शाखेच्या युनिट 6नं वाघोली परिसरात कारवाई करत 4 देशी बनावटीचे बंदुके आणि 5 जिवंत काडतुसे जप्त करत 4 जणांना बेड्या ठोकल्यात. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार भैरवनाथ तळ्याजवळ सापळा रचून सूरज उर्फ नन्या मोरे आणि ओमकार नादवडेकर यांना हत्यारांसह पकडले. एक बंदूक आणि एक कारतूस सापडल्यावर वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तपास पुढे रेटत पोलिसांनी जगदीश उर्फ जॅक्स दोडमणी आणि स्वयं उर्फ अण्णा सुर्वे या येरवड्यातील 2 साथीदारांना गाठून 3 बंदुका आणि 4 काडतुसे हस्तगत केली आहेत. ही धडक कारवाई अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक आणि पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे आणि त्यांच्या पथकानं राबवली आहे. पथकात सारंग दळे, बाळासाहेब सकटे, प्रशांत कापुरे, निलेश साळवे, गिरीश नाणेकर, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंडे, सुहास तांबेकर, निर्णय लांडे, ऋषिकेश ताकवणे, नितीन धाडगे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काठे, बाळासाहेब तनपुरे, महिला पोलीस अंमलदार नेहा तापकीर, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे, सोनाली नरवडे यांचा समावेश होता.